महाराष्ट्रातल्या सर्व राजकारण्यांना जसं वाटतं हा माणूस दिसायला साधा आहे, पण साधा आहे पण तो तुम्हाला भोळा करून सोडतो. तुम्हाला भोळा करून सोडल्याशिवाय तो माणूस फार हुशार दिसताना जरी साधा दिसत असले दादा तर फार हुशार आहे. त्यामुळं पन्नास काय शंभर जरी अर्ज केले, ज्याचं समाजासाठी प्रामाणिक योगदान आहे, ज्याच्या नसानसामध्ये राजकारणाचा गुण नाही, अशा माणसाला अशा माणसाला उमेदवार म्हणून महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातलं विधानसभा मतदारसंघातलं तिकीट द्यावं, सामान्य माणसाला द्यावं. आणि एखाद्या जर नेत्याला जर तिकीट द्यायचं असेल तर त्या नेत्यानं व तो कुठल्या पक्षाचा देणं घेणं, त्यानं त्या पक्षाचा राजीनामा देऊन जरांगे पाटील साहेब सांगतील त्या चिन्हावरती जो जर लढत असेल आणि त्याला जर आमची भूमिका जर मान्य असेल, ओबीसीतनं आरक्षण मिळालं पाहिजे ही जर भूमिका त्याला मान्य असेल आणि दादांनी तो जर उमेदवार फायनल केला तर आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहू, अन्यथा आम्ही राहणार नाही.
आता असंही बोललं जातं, आमदारकी लढायची म्हणजे भक्कम पैसा लागतो, प्रचार करण्यासाठी पॉम्पलेट लागतात, गावागावामध्ये मतदार याद्या दिल्या जा जाव्यात, त्यासाठी सुद्धा पैसा लागतो. मग सर्वसामान्य माणूस कसा पैसा जमा करणार?
पैसा आम्ही गोळा करू, आम्ही मदत करू,
आता साहेब
पैसा आम्ही सकल मराठा समाज जमा करू,
हा, आम्ही पैसा मागतो, आम्ही मदत करू, आम्ही
साहेब वस्तू
वर्गणीतून करू.
कष्ट करू आणि मदत करू, दादाला आम्ही मदत करू.
या महाराष्ट्र हा महाराष्ट्र हा
आम्ही जमिनी एको करता दादाला आम्ही मदत करू, आम्ही पैसा घेणार नाही.
दादा म्हणतील तसंच.
हा, तसंच.
महाराष्ट्र महाराष्ट्र हा क्रांतिकारकांचा महाराष्ट्र आहे.
हा
या महाराष्ट्रात दगड फोडणारी माणसं दगड फोडणारी माणसं आमदार खासदार झाले, त्यामुळे सामान्य कुटुंबातला माणूस आम्हाला आमदार करायला फार वेळ लागणार नाही.
हा
आणि आताच्या राजकारणात तिथून पुढच्या मागच्या पाठीमागे जर बघितलं तर सर्वसामान्य घरातील असणारे बच्चू कडू साहेब, राजू शेट्टी साहेब असे सामान्य माणसं, सामान्य आमच्याच मतदारसंघातले आर आर पाटील होते, त्यांचा आबा त्यांचं सुद्धा सामान्य कुटुंबातनं हे झालेलं आहे, त्यांनी सुद्धा. त्यामुळं सामान्य कुटुंबातल्या माणसाला जर लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि त्याच्या पाठीमागे जर त्यांच्या पाठीमागे जर भक्कम साथ उभारली तर अजिबात आमदार व्हायला कुठलीही ती मात्र शंका नाही. कोण जागीरदार जरी असला तर त्याला दोन मताचा अधिकार नाही, सामान्य माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि जागीरदाराला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. त्यामुळं मतदार जे ठरवतील आणि जो महाराष्ट्रातला असणारा चाळीस टक्के मराठा समाज ठरवेल तोच आमदार होणार आहे.
आता का
आणि जो मराठा समाजाचा उमेदवार उभा असेल त्याच्या पाठीमागे मराठा समाजाचा जर कुठला नेता, गावातला कार्यकर्ता जर नाही उभारला तर त्याच्या अंगावरती शाई ओतण्याचं काम सुद्धा सर्वसामान्य मराठा बांधव करणार आहे.
आता गोष्ट.